अयोध्यामध्ये भव्य निर्माण झालेल्या राम मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. हा दिवस अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आणि अनेक लोकांच्या त्यागानंतर, बलिदानानंतर आज पाहायला मिळत आहे आणि म्हणून हा दिवस प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये साजरा व्हावा, एक उत्सव म्हणून साजरा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही सगळे Ahmednagarचे नागरिक प्रयत्न करणार आहोत. प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने योगदान देतच आहे, पण एक खासदार या नात्याने आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्हाला असं वाटलं की सर्वसामान्य जनतेच्या घरी हा जो गोडवा आहे या कार्यक्रमाचा तो पोहोचवण्याचा कुठंतरी माध्यम म्हणून साखर आम्ही देण्याचा एक प्रयत्न करतोय. मला पूर्णपणे विश्वास आहे की याच्या मदतीने बावीस तारखेचा जो होणारा सण आहे तो नगर जिल्ह्यामध्ये आणि नगर लोकसभेमध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरा होईल एवढ्या अपेक्षेने हा कार्यक्रम घेतला जातो आणि प्रचंड उत्साह नागरिकांमध्ये आम्हाला पाहायला मिळतोय.
स्वामीला सांग ना, बूम खाली घ्यायला.
मला पूर्णपणे विश्वास आहे Ahmednagarमध्ये प्रत्येक घरामध्ये हा सण उत्साहाने साजरा होईल आणि भूतो न भविष्य असं बावीस तारखेचा दिवस हा MAHARASHTRAमध्ये नगर जिल्ह्यातून लोकांना पाहायला मिळेल.
बूम खाली. सगळ्यांना लागेल. अं, निर्यात बंदी केली आहे, शेतकरी आक्रमक होत आहेत, काय सांगणार?
आम्ही माननीय अमितभाई शहा साहेबांची वेळ मागितलेली आहे. ग्रुप ऑफ मिनिस्टर्सला ते हेड करतात आणि म्हणून हा निर्णय त्यांच्या हातात असल्या कारणाने माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांनी वेळ मागितली. मला विश्वास आहे की येत्या दहा पंधरा दिवसामध्ये दिल्लीत वेळ मिळाल्यानंतर आम्ही अनेक पर्याय त्याच्यामध्ये वर्कआउट केलेले आहेत, जे कन्झ्युमर आणि शेतकरी दोघांच्याही हित जपण्याचं एक योजना आमच्याकडे आम्ही तयार केली, आम्ही त्यांच्याकडे मांडू आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की केंद्र सरकार हे शेतकऱ्यांबरोबर राहील आणि अवघ्या या जानेवारी महिन्यामध्येच निर्यात बंदी मागं घेण्याचा किंबहुना नाफेडमधून सबसिडाइज्ड रेट किंवा कार शेतकऱ्यांना सबसिडी देण्याचा एक निर्णय केंद्र सरकारकडून जाहीर केला जाईल.
अंदाज एक शेवटचा प्रश्न, सूचना दिलेल्या आहेत, काय सांगाल मला?
शिर्डीमध्ये येणारे भाविक हे पूर्ण देशातून असतात. देशातून आलेले भाविक कोणी दिल्लीहून येत आहे, कोणी हैदराबादहून येत आहे आणि त्यामुळे हा व्हेरियंट नगर जिल्ह्यामध्ये शिरकाव करू नये या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. पण बहुतांश समाजामध्ये आता हर्ड इम्युनिटी हा जो प्रकार आहे, हर्ड इम्युनिटी अचीव्ह झालेली आहे. मला असं वाटतं की एक व्हायरल फीवर म्हणून तो व्हेरियंट ॲक्ट करेल. अजून कुठल्याही प्रकारे कॉम्प्लिकेटेड केसेस पाहायला मिळालेले नाही आहेत, तरीसुद्धा नागरिकांनी सावध राहून सावध सतर्कतेची भूमिका ठेवावी. कोणालाही जर व्हायरल किंवा सर्दीचे सिम्पटम्स दिसले तर त्यांनी निश्चित जाऊन आपलं टेस्टिंग करून घ्यावं.